उद्धव ठाकरे डिप्रेशनमध्ये गेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊनही काही करू शकलेले नाहीत, नारायण राणेंची बोचरी टीका. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंची सत्ता का आली नाही याचे कारण उद्धव ठाकरे यांना विचारा. मुंबईत दोन्ही भाऊ एकत्र येऊनही काहीच करू शकलेले नाहीत, अशी बोचरी टीका भाजप नेते नारायण राणे यांनी केली आहे. ते रविवारी सिंधुदुर्गात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडले. उद्धव ठाकरे आपला महापौर झाला पाहिजे म्हणतात, देवाच्या मनात असेल तर मुंबईचा महापौर शिवसेनेचा होईल असंही त्यांनी म्हटले. पण उद्धव ठाकरे देवावर कधीपासून विसंबून राहायला लागले. आतापर्यंत त्यांनी कधी देवाकडे हात जोडले नाहीत. महापौर आकाशातून येईल का? त्यांची संख्या बघता एवढा फरक कसा भरून निघणार, असा सवाल नारायण राणे यांनी विचारला आहे. उद्धव ठाकरे पराभवामुळे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. ते जे बोलत आहेत ती वास्तव परिस्थिती नाही. महाराष्ट्रात 25 ठिकाणी भाजपाची सत्ता आली आहे. आता तरी उद्धव ठाकरे यांनी घरी बसावे असा सल्ला नारायण राणे यांनी दिलेला आहे. आता नारायण राणे यांच्या टीकेवर शिवसेना ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येणार हे पाहणे जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
ते उद्धवला विचारा, आम्हाला बाहेरचा मार्ग दाखवला, त्यामुळे नफा तोटा काय होतो त्याचा अनुभव आलाय उद्धव ठाकरेला. आता शिवसेना नावाला आहे फक्त उद्धव ठाकरेची, काय राहिलं नाहीये. त्यामुळे एकत्र आले काय, एकत्र सुरुवातीला होते तेव्हाही काय करू शकले नाही, दोन वेगळे झाले तेव्हाही काय नाही, आता परत एकत्र येऊन काही नाही, काही नाही. संजय राऊतला आता काय राहिलं आहे ते दुसरं काय बोलायला आहे का? आम्हाला लपून ठेवायची काय गरज आहे? कोणाची कोण पळून नेल म्हणून भीती आहे आम्हाला. त्यामुळे असं काही नाहीये. आणि संजय राऊत आता त्याला बातमीच राहिली नाहीये. आता देवावर हे झालं काय, विसंबून राहिलं. हा, देवाकडे हात जोडले ना आतापर्यंत काही देवासाठी. कसा महापौर आकाशातून येईल की काय? संख्या बघ म्हणा जरा, एवढा फरक कसा का भरून काढणार? त्यामुळे उद्धव ठाकरे आता डिप्रेशनमध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे तो जे बोलतोय ते वास्तव्य नाही आहे. आम्ही आमची म्हणजे भाजपा आणि शिवसेना आणि ajitpawar राष्ट्रवादी आमची मेजॉरिटी आहे आणि महाराष्ट्रात जवळपास 25 महानगरपालिकेत सत्ता आली. आता तरी म्हणा शाना बना ना, काय आहे गरीब असा ना, ऑपरेशन काय करायचे ते पण करून घ्या. ह्याचा संजय राऊत.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.